तर ना आज आम्ही चाललो आहेत महादेवाला. म्हणजे आता हा दुसरा सोमवार आहे माझी, म्हणजे पहिल्या सोमवारी आम्ही गेलेलो, पण मला या सोमवारी पण जायचं होतं. आता आम्ही जाणार आहेत, म्हणजे गाडी इथून 2 किलोमीटर लांब असेल. मलवाडा या गावात आहे आम्ही राहतो, तो सासना गाव आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगू का, बाहेर गेलं ना का खायला भेटत, त्यामुळे जायचं, नाही तर काही गरज नाही जायची. एवढं पप्पाला समजलं ना फक्त, कारण पप्पा बाहेर गेलं ना कधी ना कधी आईस्क्रीम चारतात, म्हणून जायचं, नाही तर एवढं काय बाहेर जाणं एवढं हे नाही आहे. महादेवाचं मंदिर, हे बघा महादेवाचं मंदिर, एकदम म्हणजे जुनं महादेवाचं मंदिर आहे. आणि इकडे शंख आहे, एवढं वजन आहे शंखाचं, बापरे कसं वाजवायचं. हे असं दाखवत होते इथं, असं का असं फुंकतात, एकदम जोरात वाजतं हे. आणि हे गणपती बाप्पा आहे वाटतं, आणि इकडे पण गणपती बाप्पाच आहे. आपण या देवबाप्पाला बेलपत्र वाहून. आणि बघा मित्रांनो, इकडे नंदी आहे बघा, किती क्यूट आहे. चला आता तुम्हाला बाहेर दाखवते हा मी. या या या. आणि इकडे एकदम जुनं जे पहिले नंदी होते ते आहेत. आणि इकडे एक देव आहे, हे बघा. म्हणजे ना हा आता दुसरा सोमवार आहे, आम्ही पहिल्या सोमवारी आलेले आहे. पण माझं ब्लॉग बनवणं झालेलं होतं, कारण मी शाळेला जायचं होतं. तुम्हाला एकदम ना तर बाहेरचा निसर्ग दाखवते म्हणजे, चला या. मित्रांनो, हे बघा पूर्ण जंगल आहे बघा. चला, ते बघा तिथे लिहिलंय, ओम नमः शिवाय. माझी हाईट पुरते का बघू तिच्या. चला या मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आपण हे महादेवाचं मंदिर आहे ना, इकडे जे आपण अभिषेक वगैरे घालतो ते इकडे जर असं म्हणतात की जे असं या साईडला ते त्या साईडला जायचं नसतं. आणि हे जे महादेवाचं ते एकदम एक एक टिपका पडतो ते. मम्मी आम्ही सगळे आलेलो. पण मला ना एक प्रश्न पडलाय, एक प्रश्न पडलाय का हे वाजवत कसे असतील पहिले, म्हणजे एवढं वाजवायचं वगैरे एवढं मला पण नाही माहित. थांबा, मी एकदा डबल उचलते. हे असं धरतात वाटतं, नाही हे असं नाही वाजत. हे बघा, किती डेंजर आहे. आणि इथे पण एक देव बाप्पा आहे बघा. चला.